दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. आज सर्वत्र श्री गुरुदेव दत्त यांची दत्त जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी होत आहे. प्रत्येक दत्त महाराज मंदिरात दत्त जयंती साजरी होत असताना अनेक भाविक विविध ठिकाणी दत्त जयंती साजरी करत आहे. सुनिलजी हौसिंग सोसायटी या ठिकाणी मेन रोड गाडगे महाराज पुतळा येथील प्रशांत ड्रेसेसचे संचालक रवींद्र धटिंगण सकाळी 6 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम होऊन दत्त जयंती सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी दत्तमूर्ती आणि दत्त महाराज पादुका यांना अभिषेक पूजा संपन्न होऊन अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय या उद्घोषात आणि मंगल आरती झाल्यावर महाप्रसादाचं वाटप भाविकांसाठी करण्यात आलं. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही वृत्तवाहिनीशी बोलताना अभिजित उपाध्ये गुरुजी यांनी लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली. आलेल्या सर्व भाविकांनी देखील दत्त जयंतीच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी रवींद्र दयाराम शेठ धटिंगण, राहणार नाशिक. प्रशांत ड्रेसेस हे माझं शॉप आहे आणि सुनिधी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये आम्ही 78 सालापासून राहतो. तेव्हा आमच्या वडिलांची जेव्हा 61 होती त्यावेळेला आम्ही सोसायटीमध्ये दत्त अत्रे श्री गुरुदेव दत्त मंदिर हे दत्ताची मूर्ती आम्ही स्वतः बसवली आमच्या वडिलांच्या 61. मूर्तीची स्थापना आम्ही 1992 साली केली आणि तेव्हापासून आतापर्यंत सोसायटीमध्ये भंडारा असतो दरवर्षी. दरवर्षी आम्ही सोसायटीमधील मध्ये येणाऱ्या अनाथ आश्रमच्या मुलांना आम्ही दप्तरं, ब्लँकेट व इतर वस्तू, लागणाऱ्या वस्तूंचं वाटप करतो.
आणि आता किती?
नमस्कार, मी सुनीता रवींद्र शेठ धटिंगण. आमचं मेन रोडला शॉप आहे प्रशांत ड्रेसेस आणि सुनीती सोसायटीमध्ये आम्ही दरवर्षी दत्त जयंतीच्या निमित्तानं अनाथ आश्रमच्या मुलांना बॅग्ज वाटतो. आता आम्ही 160 मुलांना बॅग्ज वाटलेल्या आहेत आणि मागच्या वर्षी तसेच ब्लँकेट्स पण दिले मुलांना आणि गंगेवर जे असतात सगळे गोरगरीब त्यांना सुद्धा आम्ही ब्लँकेट्स मागच्या वर्षी वाटलेले आहेत. असा हा आमचा दरवर्षीप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम करतो आणि करत राहणार आहे. त्याप्रमाणे मी एक टेबल टेनिस प्लेअर आहे. नॅशनल्स, इंटरनॅशनल्स मी खेळत असते आणि मी 55 प्लसच्या एजच्या कॅटेगरीमध्ये खेळते सध्या आणि मी गोल्ड, सिल्वर्स असे मेडल्स मी घेतलेले आहेत. आणि सुनीती सोसायटीमध्ये आम्ही घरगुती जे डेकोरेशन स्पर्धा असतात त्यामध्ये आम्ही दरवर्षी 10 वर्ष 1 ते 12 ह्याच्यामध्ये प्राइजेस घेतलेले आहेत. फर्स्ट प्राईज आम्ही घेतलेला आहे आणि आमची कलाकृती खूप छान असायची, डेकोरेशन्स वगैरे.
गुरुकुल पीठ वगैरे आम्ही बनवलेले, हलता देखावा केलेला आहे. गणपती म्हणजे वटसावित्रीची पूजा कसं म्हणजे वडाच्या भोवती कशा फिरतात सगळ्या गृहिणी ते दाखवलेलं आहे. तर कार्तिकेय आणि गणपतीची हे दाखवले, पृथ्वी प्रदक्षिणा आम्ही दाखवलेलं आहे. सुवर्ण मंदिर अमृतसरचं आम्ही बनवलं होतं, तेही पाण्यामध्ये. महिनाभर आमचं पाणी घरात होतं आणि ते सगळे इथले जे आहेत गुरुद्वारचे लोक, शीख, ते सगळे आमच्या घरी येत होते जर स्वामी समर्थ. आणि गुरुकुल पीठ पण बनवलेलं होतं स्वामी समर्थ. असा आमचा एक उपक्रम आहे आणि तो आम्ही सध्या चालू ठेवतोय. बस एवढंच माझं सांगायचं.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.